नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथेच ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज आपण बघू शकता की गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. अ, झालंय असं की आजचं अनालिसिस सुरू करण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे, अ, मागच्या दोन तीन दिवसापासून आणि ह्या आठवड्यामध्ये मी थोडासा माझ्या वैयक्तिक कामामध्ये बिझी असणार आहे. तर त्याच्यामुळे मला कदाचित आता, अ, आपण शुक्रवारी एक व्हिडिओ बनवतो ज्याच्यामध्ये, अ, वीकली अनालिसिस केलेलं असतं. त्यानंतर शनिवारी किंवा रविवारी आपण एक व्हिडिओ बनवतो ज्याच्यामध्ये सोमवारसाठीचं विश्लेषण केलेलं असतं. तर ते व्हिडिओ मला काही करता आले नाहीत आणि ह्या आठवड्यामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा मला शक्य होईल तेव्हा तेव्हा मी व्हिडिओ बनवेन. ज्या वेळेला मला शक्य नसेल त्या दिवशी व्हिडिओ येणार नाही, त्याचं नोटिफिकेशन किंवा त्याची माहिती वेगळी काही मी ग्रुपमध्ये सांगणार नाही आहे. पुढच्या आठवड्यापासून पुन्हा एकदा आपल्याला सर्व गोष्टी, सर्व व्हिडिओ नियमित बघायला मिळू शकतील. तर आता आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. तर आज गॅप डाऊन ओपनिंग झालं. गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतरच मी सांगितलं होतं की मार्केटमध्ये एक बाउन्स येणार आणि त्यानंतर काय प्राइस ॲक्शन होते त्यावर आपल्याला मग पुढचा निर्णय घ्यावा लागेल. तुम्ही बघू शकता गॅप डाऊन ओपन झालं. आधी ज्या लेवलला सपोर्ट होता त्या लेवलच्या आसपासच म्हणजे एकावन्न हजार तीनशेच्या आसपासच ओपन झालं. थोडंसं ती लेवल ब्रेक होतीये की काय असं दाखवलं गेलं. मी तुम्हाला थोडंसं मुद्दाम हा चार्टवर ॲडजस्ट करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे एकावन्न हजार तीनशेची जी लेवल आहे ही लेवल आपल्याला काय म्हणून काम करत होती, सपोर्ट म्हणून काम करत होती. त्याच्या खाली जर तुम्ही बघितलं तर एकावन्न हजार दोनशेची जी लेवल आहे ही सुद्धा आपल्याला म्हणजे ह्या दोन लेवल आपल्याला पूर्वी सुद्धा इथे सपोर्ट घेतला होता, इथे सपोर्ट घेतला होता, ह्या ठिकाणी सपोर्ट घेतला होता.
आज बघितलं तर तुमच्या लक्षात येईल त्याच ठिकाणी सपोर्ट घेऊन एक बाउन्स आपल्याला बघायला मिळाला. कधीही आपण जेव्हा मार्केटमध्ये विश्लेषण करत असतो तेव्हा पूर्वी कुठे सपोर्ट घेतलाय, कुठे रेझिस्टन्स घेतलाय, त्या जागा आपल्याला लक्षात जर व्यवस्थित असतील तर मग आपल्याला काय होतं, टार्गेट ठेवायला किंवा इथे आता मग इथे ओपन झाल्यानंतर आपण आधी घाई करण्यात अर्थ नसतो सेलिंग करण्याची. याचं कारण सपोर्ट झोन जवळ ओपन झालेला आहे, सपोर्ट झोन मध्ये ओपन झालेला आहे, तर तिथे सपोर्ट घेतोय एकदा तरी घेणार आणि त्यानंतर जर खाली गेला असता मग आपल्याला ती संधी मिळाली असती. मात्र इथे काय झालं बघा, इथे प्रॉपर पद्धतीनं सपोर्ट घेतला आणि बाउन्स आला आणि पुन्हा आदल्या दिवशीचा जो रेझिस्टन्स झोन होता तर हा रेझिस्टन्स झोन मी तुम्हाला थोडंसं चांगल्या पद्धतीनं काढून दाखवतो. हा जो आदल्या दिवशीचा रेझिस्टन्स झोन होता त्या रेझिस्टन्स झोनमध्येच आपल्याला आज सुद्धा रेझिस्टन्स घेतला गेलेला बघायला मिळाला. म्हणजे शुक्रवारी ह्याच ठिकाणी म्हणजे गॅप अप ओपन होऊन नंतर सेलिंग झालं होतं, जो बाउन्स आला होता त्या बाउन्समध्ये ज्या एरियामध्ये रेझिस्टन्स घेतला होता त्याच एरियामध्ये आज सुद्धा रेझिस्टन्स घेतलेला आपल्याला लक्षात येतोय. म्हणजे तुम्हाला काय होईल बघा, सपोर्ट कुठे घेतोय, रेझिस्टन्स कुठे घेतोय, आदल्या दिवशीचं मागच्या एक दोन दिवसाचं जर तुम्हाला चित्र माहीत असेल आणि ते सपोर्ट रेझिस्टन्स तुमच्या लक्षात असतील तर जनरली त्या ठिकाणी सपोर्ट रेझिस्टन्स घेतला जाण्याची शक्यता असते. कधी कधी काय होतं, एकदा सपोर्ट घेतो आणि नंतर तो ब्रेक होतो, असं देखील होऊ शकतं. तर त्या पद्धतीने आपल्याला आता लक्षात ठेवायचं. आता हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मार्केटमध्ये मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे होऊ शकते, तर त्याच्यासाठी आपण काय केलंय, वरच्या बाजूला ही लेवल जी आहे ही लेवल आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर साधारणपणे एक, अ, एकावन्न हजार सातशे त्र्याऐंशी ची लेवल आहे. म्हणजे आपण काय समजणार आहे, एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तर ची लेवल आहे असं समजणार आहे. तर त्यामुळे एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तर ची लेवल वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे एकावन्न हजार पाचशे दहाची. आपल्याला एकावन्न हजार पाचशेची ही लेवल आहे असं आपण समजणार आहे. तर खालच्या बाजूला एकावन्न हजार पाचशे, वरच्या बाजूला एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तर, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की दोनशे पंच्याहत्तर पॉईंटचा डिफरन्स आहे. आज मी मुद्दाम काय केलंय, इथे सेंटर लाईन काढलेली नाहीये, ती तुम्ही सेंटर लाईन काढा आणि तुम्ही उद्या चेक करा की त्याचा सपोर्ट रेझिस्टन्स म्हणून उपयोग झाला की नाही झाला. तर आता आपण काय बघूया, वरच्या बाजूला समजा आता वरच्या बाजूला इथे पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार झालाय, तुम्हाला लक्षात आलंच असेल. म्हणजे हा असा प्रकारचा एक पोल आहे आणि हा एक फ्लॅग आहे. तर पोल अँड फ्लॅग पॅटर्न आपल्याला इथे तयार झालेला दिसतोय. पोल अँड फ्लॅग पॅटर्न मध्ये वरच्या बाजूला ब्रेकआउट येण्याची शक्यता साठ ते सत्तर टक्के असते, खालच्या बाजूला ब्रेकआउट येण्याची शक्यता तीस ते चाळीस टक्के असते. म्हणजे वरच्या बाजूला ब्रेकआउट येण्याची शक्यता जास्त आहे. त्यासाठी काय होणं आवश्यक आहे, एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तर किंवा अगदी एकावन्न हजार आठशे ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, वर जात असताना एकावन्न हजार आठशे पंच्याहत्तर, एकावन्न हजार नऊशे पंच्याहत्तर ही दोन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर बावन्न हजार ते बावन्न हजार पंच्याहत्तर हा पुन्हा एक आपल्याला रेझिस्टन्स झोन असणार आहे आणि हा जो रेझिस्टन्स आहे हा नॅचरल रेझिस्टन्स आहे, कारण ती राऊंड फिगर आहे. तर त्यामुळे वर जात असताना आपल्याला ही पहिली दोन टार्गेट जी आहेत म्हणजे एकावन्न हजार आठशे पंच्याहत्तर आणि बावन्न एकावन्न हजार नऊशे पंच्याहत्तर ह्या दोन लेवलपर्यंतच आपल्याला टार्गेट ठेवावं लागेल. इथून वर जात असताना थोडासा रेझिस्टन्स घेऊन खाली येऊ शकतं आणि पुन्हा जर वर जायला लागलं तर मग आपल्याला हे बावन्न हजार पंच्याहत्तरचं तिसरं आणि फायनल टार्गेट बघायला मिळू शकतं. मात्र इथे फ्लॅट ओपन झालं किंवा आजच्यासारखं गॅप डाऊन ओपन झालं तरी सुद्धा जोपर्यंत एकावन्न हजार पाचशे ही लेवल ब्रेक होत नाही पुन्हा तोपर्यंत आपल्याला थोडंसं तेजीच्या दृष्टीनंच विचार करायचा आहे. एकावन्न हजार पाचशेची लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर मग खाली जात असताना आपल्याला एकावन्न हजार चारशे, एकावन्न हजार तीनशे आणि एकावन्न हजार दोनशे या तीन लेवल खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप जास्त गॅप अप ओपन झालं, इथे ओपन झालं तर ओपनिंग नंतर थोडंसं सेलिंग येणार, पहिलं खाली येणार, त्यानंतर एक बाउन्स सुद्धा येणार आणि ह्याच्यानंतर मग कुठली प्राइस ॲक्शन होते, म्हणजे इथून पुन्हा तेजीच व्हायला लागली तर मग तेजी बघायला मिळू शकते, किंवा इथून पुन्हा खाली येताना यायला लागलं तर मग थोडंसं सेलिंग पुन्हा एकावन्न हजार पाचशेच्या दिशेनं मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. जर समजा गॅप डाऊन झालं तर ते कुठे होतंय, इथे इथून खाली झालं एक शंभर पॉईंट दोनशे पॉईंटचं जरी गॅप डाऊन झालं तरी ते एकावन्न हजार पाचशे ते एकावन्न हजार सहाशे या रेंजमध्ये होणार आणि इथे कुठेही जरी गॅप डाऊन झालं तरी पुन्हा वर जाण्याची शक्यता आपल्याकडे राहणार. मात्र ह्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की पुन्हा इथून वर जायला लागलं तर मग पहिल्या अटेम्प्टमध्ये आपल्याला हे ब्रेक होणार नाही, थोडंसं ब्रेक झाल्यासारखं दाखवेल, पुन्हा थोडंसं खाली येईल आणि मग खाली आल्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं तर मग आपल्याला तेजी बघायला मिळू शकते, कारण खालनं ओपन झालंय, रेझिस्टन्स लेवल सहज. आता इथे सुद्धा बघा, आदल्या दिवशीचा हा जो रेझिस्टन्स होता एकावन्न हजार आठशेच्या आसपास आणि खालच्या बाजूला तुम्ही बघायला गेलात तर एकावन्न हजार सहाशे पन्नासच्या आसपास हा रेझिस्टन्स खालपासून आल्यामुळे आपल्याला ब्रेक झाला नाही. हा जर इथेच कुठेतरी ओपन झालं असतं, फ्लॅट ओपन झालं असतं, इथे कुठेतरी ओपन झालं असतं आणि इथून गेलं असतं तर मग आज हा रेझिस्टन्स ब्रेक होऊन आपण कदाचित ह्याच्या वर सुद्धा गेलो असतो. पण आज गॅप डाऊन ओपन झालं, खाली गेलं, बायरला मार्केटला इत-, इतक्या ह्या लेवलपासून वर आणावं लागलं, त्यामुळे मग वर आल्यावर हा रेझिस्टन्स ब्रेक होणं थोडंसं अवघड जातं. रेझिस्टन्सच्या जवळ ओपन झालं तर रेझिस्टन्स ब्रेक होणं सोपं असतं. तर ही गोष्ट लक्षात घेऊन तुम्ही विश्लेषण करू शकता. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या मंगळवार असल्यामुळे फिन निफ्टीमध्ये आपल्याला एक्सपायरी आहे. तर फिन निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे एक्सपायरी होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपण काय करूया, फिन निफ्टीचं आपल्याला इथे चार्ट ओपन करायचं आहे. तर फिन निफ्टीचा चार्ट मी इथे ओपन केलेला आहे. तर फिन निफ्टीमध्ये आपल्याला उद्या एक्सपायरी आहे आणि इथे आज सुद्धा आपल्याला सेम सगळं जे झालं तेच इथे बघायला मिळालं. म्हणजे आधीच आपल्याला खाली ओपन झालं, मग तेजी झाली, परत खाली गेलं, इनसाइड कॅन्डल बनली, हे ही इनसाइड कॅन्डल बनली, मग त्यानंतर ही इनसाइड कॅन्डल बनली, दुसरी तिसरी जी इनसाइड कॅन्डल बनली त्याचं वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं. तर त्यामुळे आपल्याला मल्टिपल इनसाइड कॅन्डल इथे ओपनिंगला बघायला मिळालं. आणि इथे सुद्धा तुम्ही बघू शकता आधी ज्या ज्या एरियामध्ये आपल्याला रेझिस्टन्स घेतला गेला होता त्याच एरियामध्ये आज सुद्धा आपल्याला रेझिस्टन्स घेतला गेलेला. कारण तुम्ही इथे बघू शकता एकोणीस तारीखच्या आसपास इथे रेझिस्टन्स होता, एकवीस तारखेच्या आसपास इथे रेझिस्टन्स होता, इथे एकवीस तारखेला इथे पण रेझिस्टन्स घेतला होता आणि शेवटी आज बघितलं तर इथे सुद्धा दिसतोय, इथे सुद्धा दिसतोय. म्हणजे हा एरिया आता अनेक वेळा टेस्ट झालाय. त्यामुळे जर उद्या गॅप अप ओपन होऊन जर इथनं वर जात असेल एकवीस तेवीस हजार शंभरच्या आसपास ही आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिली आहे. तेवीस हजार शंभर जर ब्रेकआउट होत असेल तर तेवीस हजार एकशे पन्नास, तेवीस हजार दोनशे आणि तेवीस हजार दोनशे पन्नास या लेवल वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर थोडंसं गॅप डाऊन ओपन होत असेल आणि खालच्या बाजूला आपण दिलेली लेवल जी आहे ही तेवीस हजारची लेवल आहे, तेवीस हजार ही लेवल जर खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन होत असेल तर मात्र थोडंसं आणखीन खाली जाऊ शकतं. बावीस हजार नऊशे पन्नास, बावीस हजार नऊशे आणि बावीस हजार आठशे पन्नास या तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. पण जर तुम्ही ओव्हरऑल बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इथून वरच्या बाजूला आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय, साधारणपणे ह्या एरियामध्ये आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय, हा रेझिस्टन्स झोन आहे. आणि तसंच हा जसा रेझिस्टन्स झोन आहे हा कुठच्या आसपास आहे तर तेवीस हजार पंच्याहत्तर पासून तेवीस हजार एकशे पंचवीसच्या आसपास असा हा रेझिस्टन्स झोन आहे. तसं तुम्ही जेव्हा खाली जाल तेव्हा खाली सुद्धा तुमच्या लक्षात येईल की इथे सुद्धा एक सपोर्ट झोन आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर हा एरियापासून ह्या एरियापर्यंत हा सपोर्ट झोन आहे. म्हणजे साधारणपणे बावीस हजार आठशे पन्नास पासून बावीस हजार आठशे हा आपल्यासाठी सपोर्ट झोन आहे. म्हणजे मार्केट बरेच दिवस ह्या रेंजमध्ये आपल्याला अडकताना बघायला मिळू शकतं. तर तुम्ही काय करू शकता त्यानुसार विचार करून ही रेंज ब्रेकआउट जर आली, मी आता मुद्दाम थोडंसं लहान करून दाखवतोय म्हणजे एका स्क्रीनवर तुम्हाला सपोर्ट आणि रेझिस्टन्स दिसू शकेल. आपल्याला इथे लक्षात येतंय की साधारणपणे ह्या आसपास असा रेझिस्टन्स झोन आहे आपल्याला, ओके. आणि ह्या आसपास आपल्याला साधारणपणे इथे असा सपोर्ट झोन आहे.
तर मागचे दोन तीन दिवस इथे सपोर्ट घेतला जातो ह्या लेवलला आणि ह्या लेवलला गेल्यानंतर रेझिस्टन्स फेस केला जातोय. तर जर समजा ही लेवल ब्रेक झाली तर एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. अशा पद्धतीनं तुम्ही सपोर्ट रेझिस्टन्स जे प्राइस ॲक्शन तयार झालेले आहेत ते फाइंड आउट करू शकता. हे झालं आपल्याला बँक निफ्टी आणि निफ्टी आणि फिन निफ्टी या दोन इंडेक्समधलं अनालिसिस. आता आपण पुढे जाणार आहे आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचे मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. हा झाला निफ्टीचा चार्ट. निफ्टीमध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल, वरच्या तीन टार्गेट लेवल, खालच्या तीन टार्गेट लेवल असं सर्व चार्टवर दाखवलेलं आहे. तुम्ही पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन बघू शकता आणि बँक निफ्टी आणि फिन निफ्टी प्रमाणे निफ्टीचं सुद्धा विश्लेषण करू शकता. त्यानंतर आपण शेवटच्या इंडेक्सवर चाललोय. या इंडेक्समध्ये सुद्धा आपल्याला पोल अँड फ्लॅग पॅटर्न सारखी परिस्थिती दिसतेय. आपल्याला ह्या इंडेक्सचा सुद्धा चार्ट दिसेल. ह्या चार्ट तुम्ही काय करू शकता, याचाही स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. तर इथे तुम्हाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समधला इम्पॉर्टंट लेवल आणि वरच्या आणि खालच्या तीन तीन टार्गेट लेवल दिसत आहेत. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली चार्टवर घेऊन जातोय आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्टॉकचं अनालिसिस करण्यासाठी टाइम फ्रेम जी आहे ही पंधरा मिनिटावरून डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. त्याच्यानंतर झूम लेवल ॲडजस्ट करून मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेले आहेत ते स्टॉक तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला आपला जो स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे कॅनफिन होम्स. कॅनफिन होम या कंपनीमध्ये आपल्याला लक्षात आलं असेल की मागे सुद्धा ज्यावेळेला ब्रेकआउट मिळाला होता त्यावेळेला हा स्टॉक आपण आयडेंटिफाय केला होता. आठशे बेचाळीस रुपयाच्या आसपास ही ब्रेकआउट लेवल होती. ब्रेकआउट झालं, आपल्याला आपल्या नियमानुसार ब्रेकआउट बघायला मिळालं, एक हाय बनला, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली सुद्धा हा स्टॉक आला आणि आता वर चाललेला आहे. म्हणजे आपल्याला जसं पाहिजे एन शेप, म्हणजे ब्रेकआउट पहिल्यांदा येतो, ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनवतो, हाय बनवल्यानंतर एक लेवल टेस्ट करायला खाली येतो आणि त्याच्यानंतर पुन्हा वर जात असेल आणि पुन्हा वर जात असताना ही जी लेवल आहे ही वरच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर इथे एन शेप तयार झाला बघा. म्हणजे वर गेलं, खाली आलं, पुन्हा वर जाते, असा एन शेप तयार झाला. तर ह्याला एन शेप ब्रेकआउट असं म्हटलं जातं. ज्या वेळेला इथून वर टिकायला लागेल त्यावेळेला आपल्याला ब्रेकआउट आला असं आपण म्हणू शकतो. तर त्या पद्धतीनं नऊशे साधारण आठशे नव्वद ते आठशे म्हणजे आठशे नव्वद ते नऊशे असा आपल्याला हा रेझिस्टन्स झोन आहे. हा रेझिस्टन्स झोन जर आपण ब्रेक केला आणि नऊशे दोनच्या वर टिकत असेल तर कॅनफिन होम या स्टॉकमध्ये नऊशे पन्नासच्या दिशेनं हळूहळू वाटचाल आपल्याला होताना बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव पुन्हा सांगतोय, कॅनफिन होम्स. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे सिप्ला.
सिप्ला या स्टॉकमध्ये आपल्याला काय लक्षात आलंय तर सिप्ला या स्टॉकमध्ये मागचे काही दिवस आपल्याला तेजी झालेली दिसत होती आणि त्याच्यानंतर आपल्याला आता पुन्हा एकदा एक रिट्रेसमेंट आली असं आपण म्हणू शकतो. मी आता तुम्हाला हे दिसावं म्हणून थोडंसं, अ, झूम कमी ठेवलं होतं, पण आता आपल्याला थोडंसं कॉन्सन्ट्रेट करायचं आहे आत्ता कुठे आहे किंमत याच्यावर, त्यामुळे मी आता झूम लेवल वाढवतोय. आता सगळी लेवल आपल्याला नाही दिसली तरी चालेल. इथे आता एक लक्षात घ्या की ही जी आपल्याला तेजी झाली होती त्याचे फिफ्टी पर्सेंटची लेवल जी आहे ती इथे आहे आणि ही लेवल आहे पंधराशे. म्हणजे सिप्ला ह्या स्टॉकमध्ये आता आपण असं म्हणू शकतो की एक do or die अशी सिच्युएशन तयार झाली आहे. म्हणजे पंधराशे ही लेवल जर टिकली आणि इथून वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, मार्केटमध्ये एक तेजी होऊ शकते. मात्र काही कारणामुळे ही पंधराशेची लेवल ब्रेक झाली तर मात्र सिप्लामध्ये आपल्याला एक मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. चौदाशे एक्क्याऐंशी हे आपल्याला पहिलं टार्गेट असेल, त्याच्या खाली गेलं तर चौदाशे सत्तावन्न आणि त्याच्याही खाली गेलं तर आपल्याला चौदाशे चौतीस वगैरे अशी टार्गेट आपल्याला मोठी मोठी सिप्लामध्ये बघायला मिळू शकतात. फिफ्टी पर्सेंट लेवलला आज येऊन त्यानं सपोर्ट घेतलेला आहे. पंधराशेची लेवल जर सिप्लामध्ये उद्या ब्रेक झाली आणि आजचा लो तुटला तर मग काय होऊ शकतं, एक सेलिंग इंटेन्सिफाय होऊ शकतं, सेलिंग वाढू शकतं आणि चौदाशे ऐंशीची लेवल किंवा चौदाशे साठ सत्तावन्न ही जी काही लेवल आहे या लेवलपर्यंत पुन्हा एकदा हा सिप्लाचा स्टॉक खाली येऊ शकतो. याच्यामध्ये काय होऊ शकतं म्हणजे एकतर ब्रेकआउट येईल तरी किंवा ब्रेकआउट फेल तरी होईल. ब्रेकआउट फेल जरी झाला तरी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ह्या मागच्या चार दिवसामध्ये सेलिंग करून ठेवले त्यांना शॉर्ट कव्हरिंग करायला लागेल आणि त्याच्यामुळे जर पंधराशे वीसच्या वर जर हा स्टॉक टिकला तर मग वर जात असताना पंधराशे सत्तेचाळीस आणि त्याच्याही वर आपल्याला जाताना बघायला मिळू शकतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, जर ब्रेकआउट फेल गेलं तर शॉर्ट कव्हरिंग सुद्धा बघायला मिळेल आणि त्याच्यामुळे सुद्धा स्टॉक आणखीन वर जाताना आपल्याला दिसू शकतो. तर ह्या स्टॉकचं नाव आहे सिप्ला. सिप्लामध्ये आपल्याला ब्रेकआउट किंवा ब्रेकआउट फेल अशा दोन्ही पद्धतीनं ट्रेड मिळू शकतो. थोडीशी वाट बघून जर ट्रेड घेतला तर अतिशय चांगला ट्रेड मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर आपण आता पुढे जाऊया. तिसरा स्टॉक आहे, या स्टॉकचं नाव आहे सन टीव्ही नेटवर्क. तर सन टीव्ही नेटवर्क ही साऊथची कंपनी आहे. अं, ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला एक तेजी झाली होती, त्यानंतर एक सेलिंग आलं, त्यानंतर पुन्हा एक तेजी झाली आणि पुन्हा सेलिंग येते. इथे एम पॅटर्न तयार होतोय आणि ह्या एम पॅटर्न मधला जो पहिला हाय आहे तो वर आहे, दुसरा हाय आहे तो खाली आहे, म्हणजे आपल्याला हवं तशा पद्धतीनं दिसतंय. जर सातशे चाळीसच्या आसपास असलेला हा लो जर सन टीव्हीनं ब्रेक केला तर काय होऊ शकतं, आणखीन एक सेलिंग इंटेन्सिफाय होऊ शकतं, एक सेलिंग वाढू शकतं. सातशे वीस रुपये, सातशे रुपये, सहाशे त्र्याऐंशी रुपये अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं मग बघायला मिळू शकतात. एम पॅटर्नचा ब्रेकआउट मिळाला तर. आपल्याला ब्रेकआउट मिळेपर्यंत वाट बघायची. ब्रेकआउटची लेवल कोणती आहे, सातशे चाळीस आहे. सातशे चाळीसच्या खाली टिकायला लागला तरच ब्रेकआउट आहे. कदाचित सातशे चाळीस पर्यंत येईल, थोडासा खाली जातोय असं दाखवेल आणि मग कदाचित एक बाउन्स पटकन येऊ शकतो. त्याच्यामुळे घाई करायची नाही आहे, पूर्ण खात्री झाल्यानंतरच आपण त्याच्या, त्याचा विचार करू शकतो. स्टॉकचं नाव आहे सन टीव्ही नेटवर्क लिमिटेड. शेवटचा स्टॉक बघणार आहे आपण Container Corporation of India, Concor. Concor ही सरकारी कंपनी आहे आणि सरकारनं ह्या कंपनीमध्ये डिसइन्व्हेस्टमेंट, याचा अर्थ ज्याला डायव्हेस्टमेंट असं सुद्धा म्हटलं जातं, तर ते करायचा निर्णय घेतला होता. म्हणजे काय, तर आपल्या हिश्श्यातली थोड आपल्या हिश्श्यातले थोडेसे शेअर विकायचे ठरवलेले होते, जेणेकरून सरकारची मालकी तशीच राहील, मात्र सरकारचा जो स्टेक होल्ड आहे त्याच्यामध्ये, म्हणजे होल्डिंग जितके टक्के आहे ती थोडीशी कमी झाली असती, तर त्यामुळे सरकारलाही पैसा मिळाला असता आणि आपल्यासारख्यांना सुद्धा स्टॉक खरेदी करायची संधी होती. ज्या ज्या वेळेला सरकार असं डिसइन्व्हेस्टमेंटची घोषणा करतं, स्टॉकमध्ये आपल्याला एक मोठी तेजी बघायला मिळते. मात्र सरकारनं आता, अ, ह्या डिसइन्व्हेस्टमेंट किंवा डायव्हेस्टमेंट प्रोजेक्टला किंवा ह्या प्रक्रियेला थोडासा सध्या ब्रेक दिलेला दिसतोय आणि त्याच्यामुळे आपल्याला हे सेलिंग, म्हणजे आता हा स्टॉक आपल्याला तेवढासा, अ, आपण अट्रॅक्टिव्ह नाही आहे असं म्हणू शकतो. आता इथे सुद्धा लक्षात ठेवा, फिफ्टी पर्सेंटची लेवल इथे आहे, एक हजार तीसला आहे. जर ह्या स्टॉकनं एक हजार तीस ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट केली आणि टिकत असेल तर मग खाली जात असताना <clears throat> नऊशे पंच्याण्णव आणि नऊशे एक्कावन्न अशा लेवल आपल्याला या स्टॉकमध्ये खाली येताना बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणानं सपोर्ट घ्यायचाच असेल तर तो ह्याच लेवलला एक हजार तीसच्या आसपास घेऊ शकतो आणि इथून वर जायला लागलं तर वर जात असताना आपल्याला एक हजार पासष्ट ही लेवल सुद्धा जर ब्रेक झाली तर वर जात असताना अकराशे सोळा रुपये ही लेवल आपल्याला बघायला मिळू शकते. तर इथे आपल्याला इथे सुद्धा मेक ऑर ब्रेक अशा पद्धतीचा ट्रेड तयार झालेला आहे. एक तर काय होईल, ब्रेकआउट होईल, खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते किंवा ब्रेकआउट फेल होईल आणि वरच्या दिशेनं एक मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंटमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.